सामन्याला सुरुवात होत असताना आपल्याला पाहायला मिळते. दोन षटकांचा खरं तर हा सामना आहे. पाहूया या मॅचमध्ये काय घडणार आहे. एक जबरदस्त क्रीडा स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सुरक्षा रक्षक आयोजित सुरक्षा रक्षक ट्रॉफी खरं तर अतिशय देखणं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. या मॅचमध्ये आता कोणता संघ जिंकणार आहे हे देखील आता आपल्याला बघायचं आहे. जो संघ जिंकेल तो सरळ टॉप 4 मध्ये दाखल होणार आहे. पाहूया काय घडतं या मॅचमध्ये. चला वेळ कमी घ्या. स्ट्रायकिंग यावेळेला स्ट्रोक तर चांगला आपल्याला पाहायला मिळाला आणि या बॉलवरती एक धाव आपल्याला बघायला मिळाली. एका धावेच्या मदतीनं पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतात. रन्स आपण बघतो आतापर्यंत धावा आपल्याला पाहायला मिळतात एक धावा. गौरव सध्या गोलंदाजी मार्कवरती आपण बघतोय. गौरव मात्र पुन्हा एकदा तयार झाला. यावेळेला देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न. बाट पहा किती वेगानं फिरवली होती. खरं तर नितीन यांच्याकडे प्रचंड ताकद आहे आणि या मोमेंटला दोन धावा कंप्लीट होतात. दोन धाव्याच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकावरती फेरबदल आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा दोन धावा कंप्लीट केल्या जातात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतील. पाहूया दरम्यानचा पुढचा बॉल आता इथून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. पुन्हा एकदा बॉलर तयार होतोय पुढचा बॉल हाताळण्यासाठी. यावेळेला हा पाम फुल केला, full success, full power, full beautiful with the turn हा फटका सजवलाय. 6 धावांकरिता हा षटकार. षटकाराच्या साह्याने पुन्हा एकदा टीमच्या स्कोर बरोबर बदल आपल्याला पाहायला मिळतात. काय देखणं अतिशय सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळाला. गौरव खरं तर या गोलंदाजावरती इथे मात्र आक्रमण चढवलं. नितीन यांची कमालीची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते आणि प्रभावित करतात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतील. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया हा बॉल आता इथून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. बॉल देखील तयार होतात. पुढचा बॉल यावेळेला देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल चालला वन बाउन्स सीमा पार, रन्स मिळतात 4. आणखीन एक नितीन यांच्या बॅटमधनं मोठा तडाखा. इथे मात्र हा चौकार आपल्याला पाहायला मिळतो आहे. चौकाराच्या साह्यानं पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतो आणि आता एकूण रनसंख्या आपल्याला बघायला मिळतीये 13 धावा. 13 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. खरं तर या गोलंदाजावरती तुटून पडलेत फलंदाज नितीन. कमालीची बॅटिंग दाखवत असताना शेवटचा बॉल पहिल्या ओव्हरमधील. बिग हिट करण्याचा प्रयत्न, पुढे सरसावत डाऊन the ground समोरच्या दिशेला. अनस्टॉपेबल, अनबिलेबल, सुपर से ऊपर नितीन मार रहा है. आणि काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक तडाखा, 6 धावा षटकार. एक ओव्हरचा खेळ संपला, 19 धावा धावफलकावरती बिनगडी बाद.
ID check करायला.
चला सिद्धिविनायक वॉरियर्स बांद्रा आणि HPCL योद्धा 11 वाशी टर्मिनल टीमचे कॅप्टन आणि जे स्क्वॉड आहे 11चा आपल्या ID घेऊन या, लगेचच यायचं आहे. जशा सूचना आम्ही करतोय लगेचच या. ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी सुद्धा गौरवच होते आणि हा गौरव नंबर 2 आहे का? पहिला प्रज्वल आणि आता गौरव. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे, बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये. खरं तर स्ट्रायकिंग इनवरती नितीन यांना आणलं तर आणखीन एक मोठे फटके आपल्याला पाहायला मिळतील. परंतु इथे पहा प्रकाश सुद्धा त्यांच्याकडे क्षमता मोठे फटके खेचण्याची आणि एक धाव इथून मात्र कंप्लीट केली जाते. गुणसंख्येत स्वरूपाने हे एक धाव आपल्याला पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा बॉलर तयार होतोय गौरव. दरम्यानचा पुढचा बॉल, यावेळीचा हा बॉल इथे समजदारी दाखवलेली आहे आणि या मोमेंटला आता एक धाव कंप्लीट केली जाते. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल आपल्याला पाहायला मिळतं. रन्स आपण बघतोय 21 धावा, अजूनही 4 बॉल बाकी आहेत आणि या 4 बॉल मध्ये पहा किती धावा आता जमवल्या जातील.
याही वेळीला बिगिट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये, तिथे एकच धाव मिळणार आहे. खरं तर आज पहा दोन खेळाडू पंचांच्या भूमिकेमध्ये आपण बघतो आणि आयोजकांची भूमिका देखील ते योग्य रीतीनं पार पाडतात. गणेशजी शेटके सर आणि आमचे अभिजित गायकवाड सर आपल्याला पाहायला मिळतात पंचांच्या भूमिकेमध्ये. दाद द्यायला हवी, रखरखत ऊन आहे परंतु तरी सुद्धा आपल्या आयोजनासाठी, आपल्या सुरक्षा रक्षक दलासाठी खरं तर जर का आपण बघितलं तर हे चषक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ते सुद्धा भरपूर कष्ट घेत असताना आपल्याला पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज आता तयार होतील दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी. पाहूया हा बॉल इथून कशा रीतीने हाताळावा लागेल. चला भाऊ, 2 ओव्हरची मॅच आहे, तुम्हाला 10 मिनिटं दिलेली आहेत, फास्ट क्रिकेट खेळावं लागेल. गौरव भाऊ, 2 बॉल अजूनही बाकी आहेत. फटका हवेत, क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे, एक्स्ट्रा कव्हरला फिल्डर येत आहेत, परंतु पुन्हा एकदा 2 धावा कंप्लीट होत आहेत. या 2 धाव्याच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती बदल. आता धावफलकावरती रन्स आपण बघतोय 24 धावा.
मराठा वॉरियर्स आणि म्हापे ना, ही म्हाडा
म्हाडा संघ
बॉलिंग करतोय.
यावेळीला फटका दमदार आहे. वाकडे तिकडे पापलीचा हिरवा हिरवा फाला, दूर दूर षटकार मारेगा लेकिन नितीन झुकेगा नहीं साला. काय फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते आणि षटकाराच्या साह्याने धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 30 धावा
30 मधले 28.
आणि 30 मधल्या 28 धावा बॅटर नितीनच्या बॅटमधून आल्यात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या खेळीसाठी होऊ द्या. 30 धावा धावफलकावरती आणि विजयासाठी 31 धावांची गरज आहे. 31 धावांचं लक्ष आहे या मॅच मध्ये. चला फिल्डिंग लावून घ्या, फिल्डिंग लावून घ्या. चला मराठा वॉरियर्स संघ लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्या. नितीन भाऊ, वेळेचं महत्व तुम्हाला देखील माहिती आहे, म्हणून आता फिल्डिंग लावावी लागेल. आम्ही घाई का करतो त्यामागचं कारण आहे, शेवटच्या मॅचेस चांगल्या ओव्हरच्या व्हायला पाहिजेत म्हणूनच ही घाई सुरू आहे. कारण फायनलची मॅच जर एक ओव्हरची झाली तर त्याला काही महत्त्व नसणार आहे, म्हणून फायनलची मॅच कशी जास्तीत जास्त षटकांची खेळवली जाईल याकरिता आम्ही प्रयत्न करतो, म्हणून फास्ट क्रिकेट खेळावं लागेल.
मॅच चालू आता.
आता गुरसई आणि वाकळे.
यानंतर एक सामना होणार आहे सिद्धिविनायक वॉरियर्स बांद्रा आणि HPCL योद्धा 11 वाशी टर्मिनल हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर योद्धा 11 नवी मुंबई आणि टायटन 11 अदानी चेंबूर असा सामना आपण बघणार आहोत. चला बॅट्समन पाठवा बॅट्समन. पहिली सलामीची गोड जोडी, इम्पॉर्टंट मॅच आहे. जो संघ जिंकणार आहे सुपर 4 मध्ये दाखल होणार आहे, म्हणजे एक ट्रॉफी तरी घरी घेऊन जाणार आहे. महत्वाची मॅच आहे. चला नेक्स्ट मॅच भाऊ टॉस केलाय का शंकर भाऊ? नेक्स्ट मॅचचा टॉस करून घ्या. अनिकेत आणि गौरव. सामन्याला सुरुवात. 12 बॉल आणि 12 बॉल मध्ये आता धावा करायच्या आहेत 31. स्ट्रायकिंगवरती फलंदाज उभा आहे गौरव आणि नॉन स्ट्रायकिंगला अनिकेत.
मग इथं लिहायचं भावा.
यावेळेला स्ट्रोक तर चांगला आहे, फिल्डर बॉलच्या मागे धावतायत, परंतु धावता धावता कमी पडले आणि बॉल चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार. बॅटर अनिकेतच्या बॅटमधून 4 धावा चौकार. अनिकेतच्या बॅटमधून आज चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. काय कमालीचं टायमिंग आपल्याला पाहायला मिळालं. टायमिंगचा योग्य वापर, फिल्डर चेंज केला जातोय. पहा यालाच तर क्रिकेट म्हटलं जातं, कारण ज्यांच्याकडून चुका होतात त्यांची लगेचच बदली केली जाते. आणि इथे पहा क्षेत्ररक्षक बदलवलाय, नवीन क्षेत्ररक्षक त्या रिझर्वमध्ये फिल्डिंग करण्यासाठी आता धावलाय. पहिल्याच बॉलवरती चौकार आला बॅटर अनिकेतच्या माध्यमातून. पाहूया दरम्यानचा पुढचा बॉल. बिग हिट करण्याचा प्रयत्न, फिल्डर आहेत, खूप चांगला झेल पकडला. I think प्रकाश आपल्याला पाहायला मिळाले. ओ काय घडतंय एकदा मित्रांनो, या खेळाडूच्या खेळाडू वृत्तीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. खेळाडू वृत्ती त्याने दाखवली आहे. आणि इथे पहा 6 धावा षटकार त्यांनी घोषित केलाय. काय फटका आपल्याला पाहायला मिळाला.
थोडीशी ताकद कमी होती, परंतु तिथे पहा खेळाडूची प्रयत्नांची पराकाष्ठा आपल्याला पाहायला मिळाली आणि खरं तर त्याने खेळाडू वृत्ती दाखवली. पुन्हा एकदा आता गोलंदाज तयार होतात. पुढचा बॉल या दरम्यानचा मात्र पुढचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज इथून मात्र तयार होतील. यावेळेला वाईट +1 म्हणजे 2 धावा आता टीमच्या स्कोरबोर्डवरती ऍड केल्या जात आहेत आणि या 2 धावांच्या मदतीने आता धावफलकावरती आता बदल आपल्याला पाहायला मिळतील. एकूण रनसंख्या आपण बघतोय 12 धावा. 12 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. हळूहळू या लक्ष्याचा पाठलाग करत असताना आपल्याला पाहायला मिळतात बॅटिंग करणारा संघ. यावेळेला देखील इथे पहा व्हाईट बॉल पंचांनी घोषित केला. आता आणखीन एक धाव एक्स्ट्रा इथून मात्र ऍड केली जाते. 13 धावा धावफलकावरती.
किती पाहिजे रे दादा? White ball, white ball.
यावेळेला देखील विकेट काढण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. दूरवरून क्षेत्ररक्षक पहा भरपूर वेगाने बॉलच्या मागे धावतात. दुसरा धावेचा देखील प्रयत्न दाखवला आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण होतीये.
15 झाले का? हां.
15 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात.
किती बॉल झाले?
पाहूया आतापर्यंत या षटकातील 3 बॉलचा खेळ संपलाय. अजूनही 9 बॉलमध्ये 16 करायचे आहेत. बॉल तयार. 9 बॉलमध्ये 16 धावांची गरज. बॉल तयार होतो आहे. चला वेळ कमी प्रमाणामध्ये घ्यावा लागेल.
मला एक खुर्ची घेऊन बसा पाहिजे. कुठे इथं टाकलं नाही?
यावेळेचा हा बॉल सोडून ऑनफील्ड अंपायर, ऑनफील्ड अंपायरचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. पंचांचा निर्णय तुम्हाला स्वीकारावाच लागेल.
डॉट दिला ना?
पंचांचा निर्णय तुम्हाला स्वीकारावा लागेल. आणि इथे मात्र पंच डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. आता 7 बॉलमध्ये धावा करायच्या आहेत 16. भाऊ डॉट बॉल होता.
चारच बॉल झालं. 1 2 3 4, 4 झालं ना? डॉट गेला चौथा.
अंपायर 2 बॉल अजूनही बाकी आहेत ना? Yes, thank you. 8 बॉलमध्ये धावा करायच्या आहेत 16.
विकेट करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत पकडला जातोय झेल, बॅट्समन बाद, आउट, विकेट. 7 बॉल मध्ये आता 16 करायचे आहेत. चला नवीन बॅटर, चला बॅट्समन या. 7 बॉल मध्ये 16 धावांची गरज आहे. 7 बॉल मध्ये 16 धावांची गरज आहे. पाहूया आता या मॅच मध्ये काय करणार आहे. चला नवीन बॅटर दादा, थोडीशी घाई करावी लागेल. 7 बॉल मध्ये 16 धावा. या मॅचचा भरपूर इम्पॉर्टंट बॉल. या बॉलवरती जर कमीत कमी धावा आल्या तर शेवटच्या ओव्हरमध्ये गोलंदाजावरती प्रेशर येणार नाही. पाहूया या बॉलवरती आता काय करणार आहे. बॉलर देखील तयार होईल आपल्या गोलंदाजी मार्कवरती. बॉलर तयार होतात. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया या बॉलवरती काय करणार आहे. बॉलर तयार झाला. या षटकात हे शेवटचा बॉल थांबतोय, वेळ घेतोय, कारण त्याला माहिती आहे हा बॉल भरपूर इम्पॉर्टंट आहे. आणि इथे मात्र पुन्हा एकदा गोलंदाज धावलाय बॉलिंग करण्यासाठी. रनअपमध्ये थोडंसं व्यत्यय जरूर आला, परंतु पुढचा बॉल विकेट करण्याचा प्रयत्न. बॅट आणि बॉलचा कोणताही संपर्क नाहीये. षटक संपलंय. येणारे बॉल 6 आणि 6 बॉल मध्ये 16 धावांची गरज. अभी नाही तो कभी नाही, आता नाही तर कधीच नाही, कारण अशी संधी तुम्हाला पुन्हा पुन्हा मिळणार नाही, कारण ही स्पर्धा वर्षातून एकदाच येते आणि ही स्पर्धेचं पहिलं पर्व आहे. 6 बॉलमध्ये धावा करायच्या आहे 16. एक मोठी स्पर्धा आणि पहा, बड़े मंच पे बड़ा पंच देना होगा बैटर को. आने वाली गेंदे रहेंगे 6 और जीत के लिए 16 रनों की जरूरत. 6 गेंदे 16 रन, 16 रन 6 गेंदे. क्या होगा इस मैच में? कौन सी टीम यहाँ पे जीतेगी? मराठा वॉरियर्स या म्हाडा टीम. 6 गेंदे 16 रन. बॉल तयार. चांगला बॉल, चांगला बॉल. एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. इथे घडते काय? बाट सोडायची नाहीये मित्रांनो, बाट सोडायची नाहीये. क्रिकेटमध्ये दसऱ्याला आणि दिवाळीला खरं तर या बॅटची आपण पूजा करतो, परंतु मित्रांनो खेळामध्ये त्या बॅटला कोणत्याही प्रकारचं नुकसान व्हायला नकोय प्लीज. खरं तर आपण दसऱ्याला आणि दिवाळीला खरं तर या बॅटची पूजा करत असतो, परंतु तिथे मात्र पहा खरं तर बाट खाली फेकली गेली आणि त्यानंतर थोड्याशा वेदना झाल्या. जरूर क्रिकेट समर्थकांना या वेदना झाल्या. आणि इथे पहा नवीन खेळाडू आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला.
काय नाव आहे?
नवीन फलंदाज प्रवीण मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. पाहूया काय घडते या मॅच मध्ये.
एकच बॉल झाला ना?
पहिल्या बॉलवरती जरूर एक सिंगल आली. 5 बॉलमध्ये धावा करायच्या आहेत 15. 5 मध्ये 15 धावांची गरज असताना आता पाहूया या बॉलवरती काय घडलंय. पंचांचा निर्णय wide, yes wide ball, wide आणि एक बॉल. इथे जर का आपण बघितलं तर पहिल्या बॉलवरती एक सिंगल जरूर आली. आता इथे पहा व्हाईट बॉलवरती एक धाव कंप्लीट केलेली आहे. चला पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. रिव्ह्यू नाहीये, अंपायर रिव्ह्यू नाहीये. आमचा यांच्यामध्ये कोणताही डिसिजन नाही, आयोजक आम्हाला सांगतात.
अंपायर घेतला तरी नाही आहे रिव्ह्यू, अगोदर सांगितलं.
पहा मला माहिती आहे रब्बा टफ मॅच आहे पाहू, परंतु इथे आयोजक जे सांगतील तेच आम्ही करणार आहोत. येस, पंचांचा निर्णय व्हाईट बॉलचा आपल्याला पाहायला मिळाला. भाऊ कोणत्याही टीमवरती अन्याय होणार नाही याकरिता सध्या आम्ही
रिव्ह्यू घेतला तर रिव्ह्यू नाही पहिल्यापासून.
आपल्यापर्यंत या अपडेट पोहोचवतोय. आणि इथे ऑनफिल्ड अंपायरचा निर्णय आला व्हाईट आणि त्यावरती एक धाव कंप्लीट केली. पुन्हा एकदा बॉल तयार, पुढचा बॉल विकेट करण्याचा प्रयत्न, फटका ऑन साईडला, फिल्डर आहेत, एक धाव कंप्लीट आणि आता एकाच धावेवरती संयम दाखवावा लागतोय. सिंगलच्या मदतीने टीमच्या स्कोरबोर्डवरती रन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत.
किती झाले भाऊ?
आणि इकडे लिहायच्या धावा.
19 धावा, 4 गेंदे 12 रन. टन टनाटन टन टन तारा, 4 गेंदे चाहिए 12. यावेळेला देखील तिथे फिल्डर आपल्याला पाहायला मिळतं. रनआउटची संधी, डेंजर एंडला बॅटर धावत होता. एक धाव कंप्लीट झाली. काय घडतंय? येणारे बॉल 3 आणि 3 बॉल मध्ये आता धावा करायच्या आहेत 11. एक मोठा फटका या मॅच मध्ये पुन्हा एकदा अनिल बॅटिंग करणाऱ्या टीमला. पाहूया 3 बॉल मध्ये 11 धावांची गरज आहे. तो एक मोठा फटका इथून मात्र येईल का बॅटिंग करणाऱ्या टीमच्या माध्यमातून? यावेळेला देखील तिथे मात्र मिड ऑन रिझर्व मध्ये फिल्डर चूक झाली. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला जातो आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण होती. तिसरीचा प्रयत्न आणि इथे पहा रनआउटची संधी आहे आणि बॅट्समन आता बाद झाला. बॅट्समन बाद होतोय, नवीन फलंदाज जायचंय. 2 धावा खरं तर पूर्ण झाल्या. तिसरीचा प्रयत्न करत असताना बॅट्समन इथून मात्र रनआउट झाला.
22 झालं ना?
22 धावा धावफलकावरती, 2 बॉल आणि विजयासाठी 9 धावांची गरज. 2 चेंडू 9 धावा, 2 चेंडू 9 धावा, 9 धावा 2 चेंडू. काय करणार या मॅच मध्ये? सुरक्षा रक्षक ट्रॉफी या स्पर्धेमध्ये दुसरा संघ टॉप 4 मध्ये जाण्याकरिता ही सध्या लढत सुरू आहे. जिंकेल तो टॉप 4 मध्ये जाणार. 2 बॉल मध्ये 9 धावांची गरज असताना आता इथे पाहावं लागेल. लेग बायच्या रूपाने एक धाव आपल्याला पाहायला मिळते. खरं तर नितीन, नितीन आणि नितीन या मॅच मध्ये पहा काय लढा देत आहेत. जबरदस्त खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. नितीन
पवार ना?
यावेळीचा हा बॉल सामना जिंकला. अभिनंदन नितीन कदम यांची एक चांगली कामगिरी. आणि इथे मात्र मराठा वॉरियर्सचा संघ या स्पर्धेमध्ये टॉप 4 मध्ये दाखल झाला. अभिनंदन, well played. Hard luck bad luck देऊयात म्हाडा या संघाला. आणि याही मॅचचा मॅन ऑफ the match ठरतात ज्यांच्या बॅटमधनं धावा आल्या 28 आणि गोलंदाजी करत असताना देखील चांगली कामगिरी. चला या Nitin Kadam man of the match. चला मैदानाचा ताबा घ्या. Next match.
कोण जिंकला होता?